मजेदार नाश्ता बनवण्यासाठी पोहे एक वाटी स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. अर्धी वाटी रवा घालायचा आहे, एक वाटी दही घालायचं आहे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. दहा मिनिटांनी रेस्ट झालेलं काढायचं आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायचे, पोहे करून घ्यायचे, मिक्स करायचं आहे सर्व. पीठ सर्व मिक्स झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. आता हे छोटे छोटे तयार करून घेतलेले आपण चपटे असे त्याला आकार दिलेला गोल, हे आपण आता ह्या ग्रीस केलेल्या चाळणीत घालायचे. आता हे एक पंधरा मिनिटासाठी उकळलेल्या पाण्यावर उकडायचं आहे. दहा पंधरा मिनिटासाठी स्टीमरला ठेवलं मी. आता आता आपण स्टीम झाले का पाहू. वाव, मस्त झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे साहित्य घालायचे आहे. काय काय साहित्य लागते पहा. तेल घातलेलं आहे, तेल दोन चमचे, मोहरी एक चमचा, जिरे एक चमचा, तीळ छोटे दोन चमचे, लाल तिखट एक चमचा, धने पावडर, जिरे पावडर अर्धा अर्धा चमचा, कढीपत्ता घालायचा, मिरच्या घालायच्या आपल्या आवडीनुसार, सांबार मसाला घालायचा, हिंग घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे मिक्स करून. त्याच्यानंतर हे सर्व त्यात घालायचं. गॅस बंद केलेला. असा हा पोह्या आणि रव्यापासून बनवलेला यम्मी नाष्टा तुम्ही परत परत खाल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.